Hello friends, welcome back to my channel and happy Holi to you all. तर इकडे आमच्या बिल्डिंगमध्ये चालली आहे आता आमची होळी. सकाळचा टायमिंग आहे आणि आम्ही मस्त होळी खेळतोय. बघा पाठीमागे सगळे एन्जॉय करतायत, मुलं वगैरे पण आणि मोठ्या सगळ्या लेडीज पण. काय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. सो हे आहे होळीच्या दिवशीचं शूट, म्हणजेच ज्या दिवशी होळी पेटवली जाते. तर इकडे आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच बऱ्याच ठिकाणी अशी होळी पेटवली जाते आणि आम्ही तिकडेच पूजा करायला जातो, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये काही होळी अशी पेटवली जात नाही, पण बाजूच्या सगळ्या बिल्डिंग्समध्ये हे केलं जातं आणि सगळे मिळून करतात, त्याच्यामुळे इकडे जायला पण छान वाटतं. तर आम्ही बिल्डिंगच्याच लेडीज मिळून सगळ्याजणी इकडे गेलो होतो होळीची पूजा करण्यासाठी, होळीकडे नारळ ठेवण्यासाठी, म्हणजे आम्ही दरवर्षीच जातो. आणि इकडे तुम्हाला क्राऊडही दिसत असेल. मुंबईचं पब्लिक आहे ना, एकत्र येऊन सण मात्र खूप छान साजरे करतात. जरी गावी जाता आलं नाही तरीसुद्धा इकडे जसं जमेल तसं सगळेजण एकत्र जमा होतात आणि हा जो सण आहे तो एन्जॉय करतात. तर इथे बघा होळी तर पेटलेली आहे आणि इकडे मी सुद्धा पूजा करून घेतलेली आहे होळीची. आणि उद्या आम्ही खेळणार आहोत मस्त रंग, म्हणजेच कलरने खेळणार आहोत आणि ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्येच दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, मध्येच स्किप करू नका आणि पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या छान छान कमेंट्सही करा. आणि सगळ्यांना माझ्याकडून पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचं पाणी आहे ते.
कोण घेऊन चाललंय?
थोडस लावून घ्या म्हणजे बोलतात का आमच्याकडे नागपूरला जातात तर ते लोक.
हा
जो कोणाच्या गालावर तो कलर दिसत नाही तो
आणि आता बघ, आता व्हिडिओ ये मेघ, तू पण ये ना.
मारा मारा मारा. ते पुढे करा.
ए, रडायचं नाही का? रड- ए, रडायचं नाही का?
ए पडशील.
हा, हे बघ, रंग बरसाती. कोण पोरं दिसतंय अजून? ताई, खाली ठेवू खाली, कारण ती
होय, आणि पाणी साठून राहतंय हो ना.
नाही, तू पोरी. हे पण पडलं होतं.
गुड्डी, तिकडे जा, मुलांमध्ये जा. हा, देणार, जा तिकडे.
ए, ती बघ राखी.
दोन मिनिटं थांब. काय, यांना पाणी द्या थोडं. ओ, पडेल हा ती तिथे. I I I I पार, अरे बा, अ कुठे आहेत या?
हे आता भिजली तू. डॉन डॉन को पकडना मुश्किल है नहीं ना मुंशी है डॉन.
दीदीकडे आहे बघ, दीदीकडे आहे. गुड्डी बघा कशी एन्जॉय करतीये. <laughs> हे गुड्डीच्या फ्रेंड्स. ए, मारा पाणी मारा. <laughs> ए, डोळ्यात नको ग. ब्लूटूथची अरेंजमेंट आलेली आहे, <laughs> ब्लूटूथची अरेंजमेंट आलेली आहे. <laughs> मंदिरात ना तिथे राहतो बघा विंडोवर.
बरोबर, आता हॅपी होळी आहे. त्यांचं काय चाललंय इकडे?
मी बादली टाकून होळी केली तरी. हॅपी होली.
म्हणून मी
एकदा सडा मारून घेतला पाहिजे.